Ladki Bahinच्या नावाखाली कल्याणच्या घटनेवर राज ठाकरे आक्रमक, मतदाराचेही कान टोचले. पुण्यात कुत्र्याची दहशत, चिमुकल्यावर हल्ला, तोंड, डोकं आणि मानेवर पडले 40 टाके. कुर्ल्यातील हमीदा मानवी तस्करीची शिकार, पाकिस्तानात पोहोचली आणि युट्यूबर बनला देवदूत. पुण्यातील हृदय पिळवटणारी घटना, चिमुरडीचा गळा दाबून खड्ड्यात फेकण्याचा भयंकर प्रकार. कल्याणमधील सोसायटीमध्ये राडा, परप्रांतीयांकडून मराठी कुटुंबावर हल्ला. छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून का वगळलं? सुनील तटकरेंनी सांगितले मोजक्या शब्दात. मुंबईत भाजप काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये राडा, काँग्रेसचे कार्यालय फोडलं. नियतीने केला घात, आईविना मुलं झाली पोरकी, बोट दुर्घटनेत नेरूळच्या महिलेचा मृत्यू. डोंबिवलीत आगीचं सत्र सुरूच, गोदामाला भीषण आग, नागरिकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह. गरोदर पत्नी, 4 वर्षाचे लेकरू पोरकं झालं. नेव्हीत इंजिनियर असलेल्या बदलापूरच्या तरुणाचा बोट दुर्घटनेत मृत्यू. पुणे बोगस नोंदी तपासणीसाठी 3 पथक तयार, जाचक होणार कसून चौकशी.